सी सी टी व्ही फुटेजमध्ये दिसणाऱ्या या व्यक्ती तुम्हाला महिला वाटल्या तरी गोंधळून जाऊ नका, कारण गाऊन घातलेल्या या व्यक्ती महिला नसून त्या पुरुष आहेत. गाऊन घातलेले हे पुरुष दबक्या पावलांनी वावरताना दिसत आहेत, कारण ते दुसरे तिसरे कोणी नसून ते चोर आहेत. आणि ते चोर आहेत म्हणूनच गाऊन घालून स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न करतायत. बायकांचे गाऊन घालून चोरी करणारी ही टोळी कोणत्या शहरात वावरतीये? गाऊन घालण्यामागे यांचं कारण काय आणि पोलिसांना ही गँग सापडली का? जाणून घेऊ पुढच्या काही मिनिटांमध्ये, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नाशिकच्या malegaon शहरातल्या मंगलमूर्ती नगर, स्वप्नपूर्ती नगर, मोरया गणपती मंदिर या परिसरात गेल्या काही दिवसांपासून गाऊन गँगने हैदोस घातलाय. malegaon शहरामध्ये गेल्या काही दिवसांपासून महिलांचा गाऊन घालून घरफोड्या करणारी एक टोळी सक्रिय झाली आहे. या टोळीने malegaonत काही ठिकाणी घरफोड्या केल्या आहेत तर काही ठिकाणी घरफोड्यांचा प्रयत्न केला आहे. malegaonमधल्याच एका मंदिरात या टोळीने पंचवीस हजारांचा मुद्देमाल लंपास केल्याची बातमी आहे. या गँगकडे या गँगकडे हत्यारे असल्याचं सी सी टी व्ही फुटेजवरनं दिसतंय आणि त्यामुळे परिसरातल्या महिला नागरिक चांगलेच भयभीत झाल्याचं देखील चित्र आहे. या परिसरात पोलिसांनी गस्त वाढवावी, घरफोड्या झालेल्या प्रकरणातल्या संशयित चोरट्यांना तात्काळ अटक करावी अशी मागणी स्थानिक नागरिकांची आहे. मात्र पोलिसांकडून या प्रकरणात काय कारवाई करण्यात आली याबद्दल काहीही माहिती देण्यात येत नाहीये. स्थानिक रहिवासी या संदर्भात काय म्हणतायत ते आपण ऐकूया.
मी पवनराज तात्याभाऊ माले. गेल्या सहा दिवसापासून आमच्या वार्डात वारंवार रात्रीचे चोरांचे खूप प्रमाण वाढलेले आहे आणि हे चोर गाऊन घालून चोऱ्या करतायत. त्यांच्या हातात धारदार शस्त्र आहेत, हातात कोयते आहेत, मोठ्या मोठ्या तलवारी आहेत. आमच्या मोरया गणपती मंदिराची इथली दानपेटी चोरीला गेली. त्या दानपेटीत जवळजवळ पंचवीस ते तीस हजार रुपये होते आणि असं सहा दिवसांपासून चालू आहे. आधी मागच्या बाजूला चार घरफोडी होते, नंतर इकडे दोन घरफोडी होते. आम्ही वारंवार आता रात्रीचे आम्ही जागरण करून सुद्धा किती वेळ जागणार आहेत सर्वजण. आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आमच्या वार्डात रात्रीचा हा बंदोबस्त आणि तुमची पोलीस प्रशासनाची गाडी ही कमीत कमी दो-, रात्रीतनं दोन ते तीन वेळा तरी तिथे पाठवण्यात यावी, अशी मी नम्र विनंती करतो. आज आम्ही वार्डातील स्वप्नपूर्ती नगर, मंगलमूर्ती नगर, हरिओम कॉलनीतील समस्त नागरिकांकडून पोलीस प्रशासनाला आम्ही हात जोडून विनंती करतो, कृपया याची दखल घेण्यात यावी.
स्वप्नपूर्ती नगर, मंगलमूर्ती नगर या परिसरामध्ये पाच दिवसापासून दरोडेखोरांचा सुळसुळाट आहे. आणि गावी गेले लोकांची घरं फोडता येते, कुलूप पाहून लगेच कुलूप तोडता.
आणि मंदिराची पण दानपेटी फोडली, तिथून वीस एक हजार रुपये त्यांनी नेले काढून मंदिरातून, गणपती मंदिरामधून. तर इकडं पोलीस बंदोबस्त वाढवावा असं, रात्रीची गस्त वाढवण्या वाढवण्यात यावी बुवा असं.
पण malegaonमध्ये गाऊन गँग ही काही एकटीच गँग शहरात सक्रिय असं नाही, तर चड्डी बनियन घालून घरफोड्या करणारी अजून एक गँगचं C C T V footage समोर आले. या चड्डी बनियन गँगने मध्यरात्री दोन नंतर महाविद्यालय आणि घरं फोडून रोख रकमेसह सहा तोळे सोनं चोरून नेले. दरम्यान ही चड्डी बनियन गँग सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. सततच्या होणाऱ्या घरफोड्यांमुळे malegaonच्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कधी गाऊन तर कधी चड्डी गँग वेगवेगळ्या शकला लढवून चोरी करत असल्याने या चोरट्यांना जेरबंद करण्याचं मोठं आव्हान पोलिसांसमोर आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका आणि Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Lokmat dot com, Ashok Bidri, Manmad.